नमस्कार, Mayuri's Kitchen Recipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे ढाबा स्टाईल पालक डाळ तडका. अगदी टेस्टी तयार होतो. तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा तयार झालेला आहे. त्याचबरोबर आपण आज जीरा राईस बनवणार आहोत, तो सुद्धा अगदी मोकळा मोकळा आणि परफेक्ट कसा करायचा हे आज आपण बघणार आहोत. खूपच जबरदस्त कॉम्बो रेसिपी आहे. एकदा बनवून खाऊन पहा. एकदा बनवलीत तर नक्कीच तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल, इतकीही टेस्टी तयार होते. आणि बनवायलासुद्धा खूपच साधी सोपी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट होती, तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पालक डाळ तडका बनवण्यासाठी इथे मी 1 कप तूर डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. आता याला कीटकनाशकं किंवा पावडर लावलेली असते, त्यामुळे आपण स्वच्छ 3-4 पाण्यामध्ये धुवून घेऊयात. छान चोळून चोळून ही मी धुवून घेते. हे पहा, पाणीसुद्धा किती खराब झालेलं आहे. असंच 2-3 वेळा मी धुवून घेते. धुवून घेतल्यानंतर ही 15 ते 20 मिनटं आपण भिजत ठेवूयात. 15 ते 20 मिनिटांनंतर ही डाळ मी कुकरमध्ये काढून घेते. ही डाळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवलेली होती, त्यामुळे त्याच पाण्यात मी ही डाळ कुकरमध्ये घालून घेते आणि अजून थोडं पाणी मी घालून घेत आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक छोटंसं टोमॅटो मी बारीक चिरून घातलेला आहे, एक मोठी वेलची, 2 छोट्या वेलच्या, 3 लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा आणि अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून मिक्स करून याच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि छोटे 2 चमचे तेलसुद्धा घालून घ्या, त्यामुळे डाळ छान शिजते आणि शिट्टीमधून बाहेरसुद्धा येत नाही. आता हे व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर याला झाकण लावून याची शिट्टी लावून याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता हे गॅसवर ठेवते, याच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण इथे पालक चिरून घेऊयात. एक मोठा बंच मी पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एकदम बारीक अशी आपल्याला ही चिरून घ्यायची आहे. एका मोठ्या पालकाच्या जुडीमधली अर्धी पालक मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. पालक एकदम बारीक अशी चिरून झालेली आहे आणि कुकरच्या सुद्धा 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर हा उघडून बघूयात. कुकर थंड झाल्यानंतर पाहूयात, डाळ एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे, जास्त गाळसुद्धा झालेला नाही. आता याच्यातील खडे मसाले आपण बाजूला काढून घेऊयात.
डाळीला फोडणी देण्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक मोठं टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. 1 इंच आलं आपल्याला बारीक कट करायचं आहे. 25 ते 30 लसूण पाकळ्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत. आवडीनुसार हिरवी मिरची घ्या, मी इथे 6 ते 7 घेतलेले आहेत. आणि कढीपत्ता, मिरचीसुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. फोडणी करून घेण्यासाठी गॅसवर मी भांडं ठेवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल घालून घेते. त्याचबरोबर आपल्याला 2 चमचे बटर घालायचं आहे. बटर किंवा तुम्ही तूपसुद्धा घालू शकता, त्यामुळे डाळीला खूप छान टेस्ट येते. हे थोडं गरम झालं की अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. पाव चमचा हिंग घालून घेऊयात. कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेलं अद्रक आणि लसूण घालून घेऊयात. याच्यातील थोडा लसूण मी बाजूला काढून घेतलेला आहे तडका देण्यासाठी. मस्त असं याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. लगेचच आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालून घेऊयात. आपण हिरवी मिरचीचा वापर करूनच हे तिखट करणार आहोत, त्यामुळे मिरची थोडी मी जास्तीचीच घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये मिरची घालू शकता. हे सगळं छान परतवून झाल्यानंतर यामध्ये आपण कांदा घालून घेऊयात. कांदासुद्धा आपल्याला मस्त मऊ थोडासा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून त्यावर थोडंसं मीठ घालून घेऊयात. मीठ थोडं बेतानेच घाला, कारण आपण अगोदर डाळीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता टोमॅटोमध्ये मीठ घातल्यामुळे टोमॅटो छान लवकर शिजतं. हे पहा, हे मस्त टोमॅटो शिजलेला आहे. आता याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद, 1 चमचाभर लाल मिरची पावडर कलर येण्यासाठी, 1 चमचाभर धना पावडर घालून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आपण पालक घालून घेऊयात. पालक घालून हे आपण एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त पालक मऊ होईपर्यंत आपण हे परतवून घेऊयात. ही पालक 7 ते 8 मिनिटांमध्येच मस्त अशी मऊ होते. हे पहा, पालक छान अशी मऊ झालेली आहे, थोडी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेल्या डाळीचा तडका देऊयात. हे पहा, याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. असं झालं की याला आपण तडका द्यायचा आहे. मस्त सुगंधसुद्धा दरवळत आहे. याला छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. असं झालं की लगेचच आपण हा तडका देऊन घेऊयात. मस्त असा हा तडका दिलेला आहे. हे पहा, आता हे आपल्याला 10 ते 15 मिनटं उकळवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घालून घ्या किंवा जास्त घट्ट करायचे असेल तर पाणी घालू नका आणि मीडियम ठेवायचे असेल तर थोडंसं गरम पाणी घालून घ्या.
आता ही डाळ आपल्याला मीडियम फ्लेमवरती 12 ते 15 मिनटं उकळवून घ्यायची आहे. डाळ उकळत असताना अधूनमधून 1-2 वेळा ढवळून घ्या. ही थोडी पातळ आहे, याच्यापेक्षा थोडीशी घट्टसुद्धा तुम्ही ठेवू शकता. मला पातळ हवी होती त्यामुळे मी पातळ करून घेतलेली आहे. हे पहा, डाळ 15 मिनटं उकळवून घेतल्यानंतर याला आपल्याला वरून तडका द्यायचा आहे, त्यामुळे डाळ मस्त टेस्टी होईल. तडका देण्यासाठी पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तेलावर आपल्याला 2-3 चमचे बटर किंवा तूप घालून घ्यायचं आहे तुमच्या आवडीनुसार. आणि चिरून घेतलेल्या 10-12 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. बटरमध्ये लसूण पाकळ्या मस्त गोल्डन होईपर्यंत आपण परतवून घेऊयात. बटर लवकर करपतं त्यामुळे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. एक सुकी लाल मिरची घालून घेते आणि पाऊण चमचा मी येथे काश्मीरी रेड चिली पावडर घालून घेत आहे. हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बटर थोडंसं थंड झालं होतं त्यामुळे मी गॅसची फ्लेम चालू करून घेतलेली आहे. मिरची पावडर लवकर करपते त्यामुळे काळजीपूर्वकच तुम्ही लक्ष देऊन करून घ्या. मी गॅस बंद करून डाळीला तडका देऊन घेते. मस्त असा हा तडका दिल्यामुळे डाळ छान टेस्टी तयार होते. ढाबा किंवा हॉटेलमध्ये डाळ थोडीशी घट्ट असते, ही मी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही थोडीशी घट्ट ठेवू शकता. मला पातळ हवी होती त्यामुळे मी ही पातळच ठेवलेली आहे. मस्त टेस्टी अशी ही डाळ तयार झालेली आहे. आता आपण जीरा राईस करून घेऊयात. जीरा राईस करण्यासाठी इथे मी 2 कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपल्याला चांगले मस्त लांब आणि जुने घ्यायचे आहेत. आता हे आपण स्वच्छ धुवून घेऊयात. 1-2 पाण्यामध्ये हलक्या हाताने चोळून आपल्याला हे तांदूळ धुवायचे आहेत. हे तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर याच्यातील हे पाणी काढून अजून 1-2 पाण्यामध्ये हे तांदूळ मी धुवून घेते. हे पहा, स्वच्छ असे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. जास्त चोळून धुवू नका. आता हे तांदूळ आपण अर्धा तास भिजत ठेवूयात. तांदूळ भिजवून अर्धा तास झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये 1-2 लिटर पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. भांडं थोडंसं पसरट आणि मोठं घ्या. मी मोठी कढईच घेतलेली आहे. आणि त्यामध्ये थोडे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. एक मोठी वेलची, छोटी वेलची, 3 लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा, 2 छोटे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. 2 मोठे चमचे मीठ घालून घेऊयात. मीठ थोडं जास्तच घालायचं आहे कारण आपण तांदळांपेक्षा पाणी जास्त घेतलेलं आहे. भात मोकळा मोकळा सुटसुटीत होण्यासाठी इथे अशा पद्धतीने भात शिजवला जातो आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. आता या पाण्यामध्ये मी एक लिंबू पिळून घेते. लिंबू पिळून घेतल्यामुळे भात पांढरा शुभ्र आणि टेस्टी असा तयार होतो. आता या पाण्याला छान खळखळून उकळी आल्यानंतरच यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. हे पहा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता मी निथळून घेतलेले तांदूळ घालून घेते. तांदूळ घातल्यानंतर एकदम हलक्या हाताने आपल्याला हे थोडेसे ढवळून घ्यायचे आहेत आणि एकदम मोठ्या फ्लेममध्ये आपण हे तांदूळ शिजवून घेणार आहोत. अगदी 10 ते 12 मिनिटांमध्येच हे पहा तांदूळ असे शिजलेले आहेत. अर्धा तास भिजून घेतल्यामुळे तांदूळ पटकन शिजले जातात. तांदूळ शिजत असताना सुद्धा असे खालीवर करून घ्या. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण चेक करून बघूयात भात शिजलेला आहे का. एक तांदूळ असा दाबून बघितला तर भात एकदम मस्त शिजलेला आहे. आता गॅस बंद करून तांदूळ आपण एका मोठ्या गाळणीमध्ये गाळून घेऊयात. तांदूळ शिजल्यानंतर पटकन गाळून घ्यायचे आहेत. गरम पाण्यामध्ये तसेच ठेवायचे नाहीत. हे पहा, मी गाळून घेतलेले आहेत. मस्त मोकळा मोकळा आणि परफेक्ट असा हा भात शिजलेला आहे. आता हा अजून थोडा टेस्टी होण्यासाठी हा परतवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा जिरं छान तडतडून देऊयात आणि लगेचच त्यामध्ये हा भात घालून घेऊयात. हा भात घालून मस्त आपल्याला परतवून घ्यायचा आहे. हा भात तूप किंवा बटरमध्ये परतवून घेतल्यामुळे खूपच टेस्टी तयार होतो. मस्त हलक्या हाताने एकजीव करून झाल्यानंतर 1-2-3 मिनटं झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून घेतल्यानंतर मस्त मोकळा मोकळा आपला हा जीरा राईस तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून वरून यावर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि तुम्हाला आवडत असेल तर पुन्हा 1-2 चमचे बटर घालून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर अशी शेवटी घातली की ती काळी पडत नाही, त्यामुळे कोथिंबीर शेवटी घालून घ्या. मस्त मोकळा मोकळा परफेक्ट असा हा आपला जीरा राईस तयार झालेला आहे. माझी ही कॉम्बो रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि आपल्या मयुरीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन सबस्क्राईब करून घ्या. अपलोड केलेल्या रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.